नमस्कार मंडळी, मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघूयात की मटण रस्सा कसा बनवायचा. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. त्यासाठी तव्यामध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण याचं वाटण तयार करणार आहोत. तर आधी कांदा भाजून घ्यायचा आहे, खूप करपू द्यायचा नाही आहे, लालसर रंग येईपर्यंत थोडासा भाजून घ्यायचा आहे. याप्रमाणेच मिरची, अद्रक आणि लसूण ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. कांदा साईडला काढून घेतला, त्याच तव्यावरती भाजून घ्यायचं. तेल न घालताच भाजलेलं आहे मी. कांदा फक्त थोडासा तेलामध्ये परतून घेतला आहे. आता हे चांगलं भाजून घ्यायचं, त्याच्यानंतर ते पण साईडला काढायचं आणि टोमॅटो भाजून घ्यायचे. परतून घ्यायचे, याचा सगळा कच्चापणा निघून जातो आणि टेस्ट खूपच भारी येते. नक्कीच ट्राय करून बघा. आता हे टोमॅटो पण मी साईडला काढून घेते आहे. त्यानंतर मी इथं खोबरं घेतलेलं आहे बारीक खिसलेलं, तुम्ही कट करून घेतलं तरी पण चालेल. आता हे खिसलेलं खोबरं तव्यावरती भाजून घ्यायचं आहे चांगलं, हे पण करपू नाही द्यायचं आहे. थोडासा रंग आला की काढून घ्यायचं. आता हे वाटण तयार करायचं आहे. वाटण एकदा नीट बघून घ्या मी काय काय घाललं ते वाटणामध्ये. थोडीशी हटके रेसिपी आहे, तर प्लीज मला नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि अशी नक्कीच एकदा ग्रेव्ही ट्राय करा, खूपच भारी होते. आणि हां, तुम्ही अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन करून घ्या, म्हणजे अशा वेगवेगळ्या रेसिपीसोबत आपण भेटत राहूयात. नॉनव्हेज बनवताना ना नेहमी मसाला आपला व्यवस्थित असला पाहिजे. मसाला एकदम परफेक्ट असला की भाजी लय भारी होते. आता हे सगळं वाटण घेतलं आहे, यामध्ये भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे. त्यानंतर बेडगी मिरची पण घेतलेली आहे, ती पण टेस्टसाठी खूप छान आहे. 2-3 बेडगी मिरची घेतल्या. आता यामध्ये मी लिंबू पिळणार आहे. मी अर्धा लिंबू पिळला आहे मसाल्यामध्येच. भारी लागतं. एकदा तुम्ही नक्कीच अशी वेगळी रेसिपी आहे, तुम्ही एकदा ट्राय करा. आणि याच्यामध्ये थोडीशी भाजीला घट्टपणा यावा म्हणून मी इथं चणे वापरले. चण्यामुळं ग्रेव्ही खूप छान होते. त्याच्यामध्ये चणे घेतले मी, 1 ते 1.5 चम्मच तीळ घेतलेलं आहे, पांढरं तीळ घेतलेलं आहे, ते पण याच्यामध्ये घालायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं चिकन मसाला घालायचा आहे किंवा मटण मसाला, जे तुमच्याकडं असेल ते तुम्ही याच्यामध्ये यूज करा. आता मी कसुरी मेथी घेतली थोडीशी आणि ओरिगॅनो पण घेतला आहे थोडासा. नसेल तुमच्याकडं तर तुम्ही स्किप केलं तरी पण चालेल. आणि थोडेसे काजू घेतले. आता हे काजू पण याच्यामध्ये वाटणमध्ये टाकायचं आणि जसं लागेल थोडंसं थोडंसं पाणी वापर करून वाटण तयार करून घ्यायचं. आता झालेलं वाटण आपण चांगलं परतून घेऊया. त्यासाठी मी इथं 2 चम्मच तेल घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. याच्यामध्ये काही खडे मसाले घातले. तुम्ही गरम मसाल्याचा वापर केला तरी पण चालेल, पण गरम मसाला वाटणमध्येच घाला, असं तेलात नका घालूयात.
आता हा वाटण सगळं पूर्ण तेलामध्ये घालायचं आणि परतून घ्यायचं. खूप हाय फ्लेम नाही ठेवायची आहे, मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं चांगलं. आणि यामध्ये वरून मसाले ॲड करायचे, थोडीशी हळद, थोडंसं मीठ. तुम्ही घरामध्ये जे पण रेग्युलर मसाले वापरतात ते सगळे याच्यामध्ये ॲड करा तुमच्या चवीनुसार. तुम्हाला जितकं तिखट आवडतं तितकं तुम्ही तिखट बनवा. मी इथं एक एक छोटं छोटं चम्मच ॲड केलेलं आहे. बेडगी मिरची पावडर पण घेतली, साधी मिरची पावडर पण घेतलेली आहे आणि धना पावडर घेतली आहे, बघू शकता. आणि घरातला मसाला पण मी बनवलेला घरातला मसाला पण तो ॲड केलेला आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. या मसाल्यांना तेल सुटल इतकं भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे. हे सगळं बारीक गॅसवर करायचं. मसाला आपला करपला नाही पाहिजे, जळाला नाही पाहिजे. बघू शकता याला तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता हा मसाला आपला एकदम प्रॉपर तयार झालेला आहे. तर हा मी साईडला काढून घेते आणि कुकर ठेवते. तर कुकरमध्ये मी ऑलरेडी मटण शिजवून घेतलेलं आहे, चांगलं बॉईल करून घेतलं आहे. बघू शकता त्यामध्ये काहीच नाही घातलं आहे, फक्त बारीक चिरलेला कांदा, थोडंसं हळद मीठ घालून शिजवून घेतला आणि तो सगळा मसाला मी याच्यामध्ये टाकला. जो आपण तयार केलेला मसाला आहे तो सगळा यामध्ये टाकला कुकरमध्येच, कारण तो चांगला परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये काहीच कच्चापणा राहिलेला नाही आहे. आणि थोडंसं पाणी ॲड केलं. आता बारीक गॅसवर मोजून एक 5 मिनटं राहू द्यात. छान तर्री येते त्याला, उकळी यायला लागते बारीक बारीक. आणि मग भरभरून अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि गरम गरम खायला घ्या. कशी वाटली रेसिपी मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हां, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, खूपच भारी लागते. तुम्ही बघू शकता भाजीचा रंग, त्याची तर्री एवढी मस्त आली आहे ना की बास, असं बघता क्षणी खावंसं वाटते. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खात राहा. Thank you.